नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, पंढरपूर तालुक्याचं एकंदरीत जर का राजकारण जर का बघायला गेलं तर ती निवडणूक मित्रांनो कोणतीही असू द्या, अगदी विकास सोसायटी असू द्या किंवा जवळजवळ जिल्हा परिषदेपर्यंत पंढरपूर तालुक्याचं राजकारण हे विठ्ठल परिवार विरुद्ध पांडुरंग परिवार असं राहिलेलं मित्रांनो आपण आतापर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीत बघितलेलं आहे. आता पंढरपूरच्या नगरपालिकेचे बिगुल आता वाजलेला आहे. काल तारखा सध्या पूर्ण जाहीर झाल्या आणि तसं बघायला गेलं तर एकंदरीतच सध्या चर्चांना बऱ्याचशा उधाण आलेलं आपण बघतो. एकतर सर्वसाधारण महिला हे आरक्षण नगराध्यक्ष पदासाठी निघाल्यामुळं कुठेतरी पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक ही भरपूर चुरशीची होणार आहे असं सुद्धा सध्या चित्र पंढरपूर नगरपालिकेच्या राजकीय वर्तुळात आपल्याला दिसत आहे. तसं विठ्ठल परिवाराच्या बाजूने जर का विचार करायला गेलं तर विठ्ठल परिवार हा स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या निधनापर्यंत हा एक राहिलेला आपण सर्वांनी बघितलेला होता. त्यानंतर 2022 साली ज्यावेळेस विठ्ठल कारखान्याची निवडणूक पार पडली आणि त्यामध्ये माढ्याचे आमदार श्री अभिजित आबा पाटील यांनी ज्यावेळेस विठ्ठल कारखाना हा जिंकला त्यावेळेसपासूनच विठ्ठल परिवारात ही उभी फूट झालेली आपण सर्वांनी बघितली. आणि त्यानंतरच्या जर का निवडणुका आपण जर का बघितल्या, 2022 साली विठ्ठल कारखान्याची निवडणूक झाली आणि त्यानंतर चंद्रभागा साखर कारखान्याची सुद्धा निवडणूक झाली, त्यानंतर लोकसभा झाली आणि विधानसभेची निवडणूक. ह्या 3-4 निवडणुकांमध्ये सुद्धा भगीरथ दादा विरुद्ध अभिजित पाटील असं समीकरण आपल्याला प्रत्येक प्रचार सभांमध्ये बघायला मिळालं. आणि भगीरथ दादांनी अभिजित पाटलांवर कुठेतरी सडकून टीका केलेली सुद्धा आपण बघितली. अभिजित आबांनी पण सुद्धा तेच केलेलं आपण बघितलं. अगदी विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा दिलीप बापू विरुद्ध भगीरथ दादा हे एकमेकांविरुद्ध विधानसभेत लढलेले आपण सुद्धा बघितलं. मग पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे तिन्ही नेते किंवा युवराजदादा पाटील असतील किंवा गणेशदादा पाटील असतील, ह्या 5 नेत्यांचा विठ्ठल परिवार कुठेतरी एकत्र येणार का? श्री कल्याणराव काळे यांचं सुद्धा प्रामुख्यानं नाव घ्यावं लागणार आहे. मग हे नेते कुठेतरी एकत्र येऊन एक विठ्ठल परिवाराची अशी चांगली मोठ बांधून प्रशांत परिचारक यांच्या पांडुरंग परिवाराला एक कडवा आव्हान उभं करणार का, हे सुद्धा बघणं तितकंच प्रामुख्यानं महत्त्वाचं ठरणार आहे. तसं बघायला गेलं तर भालके प्रेमींची कुठेतरी खूप अशी सुप्त इच्छा आहे की विठ्ठल परिवार हा एक झाला पाहिजे आणि ज्या अर्थी पंढरपूर नगरपालिकेचं नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलेला राखीव झालेलं आहे, ती संधी भगीरथ दादांनी सोडू नये अशी प्रत्येक भालके प्रेमींची इच्छा मनोमन आहे असं आम्हाला ऐकण्यात आलेलं आहे किंवा अशी सध्या चर्चा संपूर्ण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आणि पर्यायानं पंढरपूर शहरात सुद्धा होताना दिसत आहे. मग ही संधी भगीरथदादा साधणार का हे सुद्धा येत्या काळात बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तसा विचार करायला गेलं तर आपण पांडुरंग परिवाराचा सुद्धा जर का विचार केला, पांडुरंग परिवाराचे नेते श्री प्रशांत परिचारक हे सुद्धा मुरब्बी राजकारणी म्हणून ओळखले जातात. भारत नानांच्या निधनानंतर 2021 साली जी पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीमध्ये बेरजेचं राजकारण काय असतं हे त्यांनी संपूर्ण जिल्ह्याला दाखवून दिलं. एकंदरीत भारत नानांनी जी हॅट्रिक साधलेली होती आणि त्यांना पडणारी विरोधातली मतं म्हणजे त्यांच्या विरोधकांना पडणारी मतं ही नानांना पडणाऱ्या मतापेक्षा सुद्धा जास्त होती आणि त्या विरोधकांची एक तरी मोठ बांधून आपण भारतीय जनता पक्षाचा आमदार पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात कसा निवडून आणू शकतो हे पटवून देण्यास सुद्धा श्री प्रशांत परिचारक हे यशस्वी ठरलेले आपण सर्वांनी बघितलं. मग आता पंढरपूर नगरपालिकेच्या राजकारणात सुद्धा प्रशांत परिचारक हे काय निर्णय घेतात, ते भगीरथ भालकेंना पाठिंबा देतात का प्रणिताताईंना नगराध्यक्ष होण्यासाठी, हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर का बघायला गेलं तर भगीरथ दादांचा प्रवेश हा शिवसेनेत होणार ही सुद्धा चर्चा कालपर्यंत चालू होती, पण ती घटना कुठेतरी घडलेली दिसत नाही. जर का तसंच झालं तर भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट हे दोन्ही गट पंढरपूर नगरपालिकेत वेगवेगळे नगराध्यक्ष निवडणुकीच्या रिंगणात उभे करणार का हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या व्हिडिओचं इतकंच तात्पर्य आहे की पंढरपूर नगरपालिकेच्या एकंदरीत नगराध्यक्ष पदाचा जर का विचार करायला गेलं तर प्रणिताताई भगीरथ भालके हे नाव कुठेतरी चर्चेच्या केंद्रस्थानी आहे मित्रांनो. तसं बघायला गेलं तर भालके प्रेमींची सुद्धा खूप सुप्त इच्छा आहे की विठ्ठल परिवार हा कुठेतरी एक होऊन आलेली संधी ही भगीरथ दादांनी साधली पाहिजे. येत्या काळात आपण एकंदरीतच हे राजकारण कसं कसं घडतंय, कसं कशा आघाड्या होतात, विठ्ठल परिवार एक होतो का, आणि जर का विठ्ठल परिवार एक झाला तर त्यासाठी पांडुरंग परिवाराकडे किंवा एकंदरीत प्रशांत परिचारकांकडे त्या निवडणुकीची एकंदरीत रणनीती काय असणार आहे हे सुद्धा आपल्याला पंढरपूरच्या नगरपालिकेच्या एकंदरीत निवडणुकीमध्ये बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एकंदरीतच पंढरपूरच्या नगरपालिकेच्या राजकारणात आणखी तुम्हाला कोणकोणते मुद्दे महत्त्वाचे ठरू शकतात किंवा नगराध्यक्ष पदासाठी एखादं कोणतं नाव हे जास्त चर्चेतलं सध्या आहे असं तुम्हाला वाटतं हे सुद्धा आम्हाला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्या युवा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.